संस्थापक, महाराष्ट्राचे आराध्य दैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज यांना मानाचा मुजरा करतोय. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र स्मृतीस अभिवादन करतोय. मराठी मनाचे मानबिंदू हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांच्याही पवित्र स्मृतीस वंदन करतोय. महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी खरोखर 2.5 वर्षात करून दाखवलं, गोरगरीब जनतेला घटक मानून त्यांच्यापर्यंत योजना पुरवल्या, असे लाडक्या बहिणींचे भाऊ एकनाथजी शिंदे साहेब आणि आपल्या सर्वांचे लाडके नेतृत्व पितृतुल्य महाराष्ट्र पक्षाचे पक्षप्रतोद, विधिमंडळ पक्षप्रतोद, उपनेते, ST महामंडळाचे अध्यक्ष व उत्कृष्ट संसदपटू आमदार भरतशेठ गोगावले साहेब यांचे आशीर्वाद घेतोय. कोर कमिटी सदस्य विकास शेठ गोगावले तसेच व्यासपीठावर उपस्थित सर्व देशमुख मंडळाचे सभासद, ज्येष्ठ श्रेष्ठ कार्यकर्ते, शिवसेना, महिला आघाडी, युवासेना व उपस्थित बहुजन समाज. आपल्याला माहितीच आहे, येणाऱ्या 20 तारखेला या आपली जो देशमुख समाजाचा जो काय मेळावा लावला आहे, तर आपल्याला भरत शेठ यांना भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आणि भरत शेठ निवडून येणार आहे, हे काळ्या दगडावरची रेघ आहे, हे कुणी काय सांगायची गरज नाही आहे. परंतु किती मताने त्यांना निवडून आणायचे, त्यात आपल्या कांबळ्या गावाचा असेल, आपल्या समाजाचा किती वाटा आहे हे आपण दाखवून द्यायचं आहे. तर शेठ, आमचा समाज 70% तुमच्या बाजूवर आहे, बरोबर आहे. जे काही राहिलेत आजूबाजूला, जे पक्षाच्या युतीत आहेत, युतीत असून देखील आपल्या विरोधात काम करताय, तुम्ही तर भावी कॅबिनेट मंत्री होणार आहेत, मग त्यानंतर ते तुमच्याकडे येतील की शेठ आमचं हे काम करा, मग आमचा जो काम करतोय तो मागं राहील आणि ते पुढे येतील, तेव्हा पण तुम्ही त्यांचा विचार करणे गरजेचं आहे. कारण चौकार तर आपण मारणारच आहे आणि असा उत्तुंग चटकार मारणार आहे की त्याचं कोण मापच करू शकत नाही. अख्ख्या महाराष्ट्रात जर बघितलं तर भरत शेठचं नाव सांगायचं काय, लहान असो वयस्कर असो, कोणाला सांगण्याची गरज नाही. भरत शेठ म्हटलं फोटो दिसला की हे आपले रायगडचे भरत शेठ, हे रायगडचे भरत शेठ यांचं नाव अख्ख्या महाराष्ट्रात झालेलं आहे. मग त्यांची पण आपली पण जबाबदारी, आपले इतर मित्रमंडळी असेल त्यांना आपण सांगायचं आहे भरत शेठ का पाहिजे, तर रात्री 2 वाजता फोन केला तर फोन उचलणारा आमदार भरत शेठ आहे. घरात स्विच ऑफ करून आमदार करणारा आमदार आपले नाही आहेत. आणि ते सांगतात विकास विकास, अहो तुम्ही विकास काय केला? 15 वर्ष तुम्ही होते कुठं? गाव वाड्यात यातली तुम्हाला एक वाडी तरी माहिती आहे का? आता तुम्ही इलेक्शन आहे म्हणून स्वार्थासाठी फिरताय, तुम्ही सांगताय गद्दार. गद्दार कोण? जिल्हा परिषदला ज्यावेळी निवडणूक झाली, जिल्हा परिषदला पहिले काँग्रेसमध्ये असताना तुम्ही काँग्रेस पक्षाशी गद्दारी करून उपाध्यक्षपद घेतलं, त्यानंतर काँग्रेसला रामराम करून गद्दारी करून राष्ट्रवादीत गेलेत, राष्ट्रवादीनंतर एकदा पडले, दुसऱ्या वेळी सहानुभूती म्हणून निवडून आले, त्याच्यानंतर राष्ट्रवादीने तुम्हाला आमदार केले, त्याला सोडून तुम्ही परत काँग्रेसमध्ये गेले, त्यावेळी तुम्हाला आमच्या आमदार साहेबांनी 3 वेळा पराभूत केले. तुम्हाला पक्षांनी म्हाडासारखं अध्यक्षपद दिलं, त्याला सोडून तुम्ही आता हातात काय घेतले? मशाल घेतले. ही मशाल कधी तुमच्या हातात राहणार नाही. तुम्ही ही स्वार्थासाठी हातात घेतलेली मशाल आहे आणि ह्या जनतेने ठरवून ठेवलेले आहे की ही जनतेने सांगितलेले आहे विकासाच्या कामावर जो माणूस 18-18 तास आपल्यासाठी काम करतोय, तुमचं काम दाखवा आणि काय काम शिल्लक आहे ते तुम्ही सांगा. थर्ड पार्टी तुम्ही सांगता MIDC third party. Third party म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? एखाद्या कंपनीत तुम्ही 4 मुलांसाठी गेले का? एखाद्या मुलाला तुम्ही कामाला लावले का? शेठच्या घरी जाऊन बघा, 2000 मुलं परमनंट करण्याचं काम आमदार साहेबांनी केलंय. मग तुम्ही या 15 वर्षात किती मुलं कामाला लावले त्याचा लेखाजोखा द्या. हे तुमचा आजोळा, या आजोळ्यात तरी कोणाच्या सुखादुखात आलेत काय? आमदार साहेब कोणाचं सुख असो दुःख असो काय असो, ते काय अशी शासकीय मदत बघत नाही, स्वतःच्या खिशातले मदत काढून ती तुम्हाला करत असतात. म्हणून आपलं पण काम आहे, आपले आमदार कसे जास्तीत जास्त मताने यायचे याची आपण काळजी घ्यायची. एवढेच बोलतो आणि माझ्या 2 शब्दाला पूर्णविराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.
धन्यवाद.